प्राथमिक मराठी शाळेत शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त निर्भीड पत्रकार व सावित्रीबाई फुले पुरस्कार वितरण सोहळा संपन्न. सदलगा शहरातील उच्च प्राथमिक मराठी शाळेत शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहणाप्रसंगी निर्भीड पत्रकार व सावित्रीबाई फुले पुरस्कार प्राप्त शिक्षिका यांच्या सत्काराचा कार्यक्रम संपन्न. सदलगा शहरातील शासकीय उच्च प्राथमिक शाळेत शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनी उपस्थित मान्यवर केंद्रप्रमुख श्री संजय मड्डे सर, मुख्याध्यापक बाळासाहेब बलवान सर, पत्रकार अण्णासाहेब कदम यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम व राष्ट्रपिता महात्मा गांधी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेच्या पूजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने शहरातील ज्येष्ठ पत्रकार श्री अण्णासाहेब कदम व श्री तात्यासाहेब कदम यांना निर्भीड पत्रकारिता पुरस्कार मिळाल्याने व सौ कुसुम शास्त्री मॅडम यांना सावित्रीबाई फुले पुरस्कार मिळाल्यामुळे यांच्या सत्काराचा कार्यक्रम प्रशालेच्या वतीने घेण्यात आला. ध्वजारोहणाप्रसंगी केंद्रप्रमुख श्री संजय मड्डे सर, मुख्याध्यापक श्री बाळासाहेब बलवान सर, एसडीएमसी अध्यक्ष दिलीप करंगळे, माजी नगरसेवक राजू अमृतसम मानावर, मलगोंडा पाटील, नवोदित कवी बसवराज कोळी यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा प्रशालेचे माजी विद्यार्थी म्हणून सत्कार करण्यात आला आणि पुढील कार्यासाठी त्यांना हार्दिक शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमांमध्ये प्रशालेत विविध स्पर्धेत यश संपादन केलेल्या अनेक विद्यार्थ्यांना पारितोषिकांचे वितरण उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी केंद्रप्रमुख श्री संजय मड्डे सर, मुख्याध्यापक श्री बाळासाहेब बलवान सर, ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम, तात्यासाहेब कदम, राजू अमृतसम मानावर, एसडीएमसी अध्यक्ष दिलीप करंगळे, बसवराज कोळी, सौ कुसुम शास्त्री, मीनाक्षी ढवळे, पूजा वाली, सौ एस बी पाटील यांच्यासह प्रशालेचे सर्व विद्यार्थी, पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमानंतर सर्वांना मिठाई वाढण्यात आली.